अमर सेनच्या भूमिकेत रोशन दलवी, महामंत्री सिद्धेश गुरव, चंद्रकला चंद्रकलेच्या भूमिकेत चंद्रकलेच्या भूमिकेत समर्थ गुरव आणि आपल्या समोर.
पिंपळाच्या झाडाखाली, हो पिंपळाच्या झाडाखाली, झाडाखाली हो काळ्यांचा दारू पाडी.
शाबाश. ए
पिंपळाच्या झाडाखाली, झाडाखाली हो काळ्यांचा दारू.
पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी, पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी.
काय होतंय, काय झालंय? मला नाही वाटलं बाबा मी कुठेतरी आहे म्हणून. काय होत? काय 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 काय?
अरे बाबा कोण रे?
मी पडच्या गेटवर असतो.
हा, मी पुढच्या गेटवर राहतो.
बरोबर.
हा हा
बघतो काय चाललंय.
हा हा
असाच. आणि काय म्हणते, पंढरपूर आता दिंड्या येत आहे, टाकलेला ठोटू घेऊन ये.
छोटू छोटू
ठोटू टाकलेला बुवानी ठोटू घेऊन ये लवकर ये.
आलो. बासष्ट तुझा छोटू आणलाय.
हो. काय कोणचा?
छोटू छोटू छोटू.
काय ठोटू?
हा,
अरे बुवानी टाकलेला ठोटू घेऊन ये. मग माझा कुठे म्हणतो ठोटू काढण्यास म्हणून.
आता बुवानी मागितलं तुमचाच असणार ना?
हा बरोबर आहे. पेटव पाठव दे इकडं.
काय मला वाटतं पेटो.
बघू दे, बघू दे काय आणलास तो.
छोटू छोटू
ठोटू ठोटू. हा आई शपथ हुशार आहे.
म्हणजे काय?
आई शपथ मला वाटलं नव्हतं तो याच्यातला काहीतरी आणशील म्हणून.
काय मी पण याच्यातला किडा आहे.
काय म्हणतो?
होय.
पेटव.
काय
अरे हे ठोटू
असं बोला ना. छोटू पेटवतो.
काय?
छोटू छोटू.
अरे ठोटू ना तुझ्या नाण्याची असं बोललास. काय बोलतोस ना?
अरे यंदा कुठं नाड तोंड बिला बोंड यंद बी ठंडू.
हा नाणे अरे काय रे नाण्याची टांग, तुझ्या नाण्याची टांग असा बोललास.
छोटू ठो.
बघ बुवा, मी भारी आहे माणूस, बुवा मी आहे. ठोटू.
याचा छोटू लय मोठा आहे.
मी काय म्हणतोय, सर्व मुलं माणसं बरे?
अगदी बरी आहे.
हा पेटव.
याचा छोटू जागेवर राहायला पाहिजे ना.
पांडुरंगा,
आता काय पांडुर
पांडुरंगा नाही रे, कोण मला पेटवू शकेल?
थोटू पेटवायचा थोटू.
अरे मेलास, तुला माचीस पेटवताय ना, थोटूक काय पेटवतोय बघो.
वनवा लाव काय? तुमचा थोटू जाग्यावर
अरे माझा थोटूक जाग्यावर आहे.
पेटलाय काय? अरे वनवा लागला, मिशी करपटणार होते.
एक
हा
बाहेरचा बाहेर, आतला आत.
घुसमटून जाऊ दे.
हा अशी. आणि मला आल्यानंतर फक्त ठोठवायची.
आपसे बड़ी धरती, धरती से बड़ा आसमान, आसमान से निकला हैवान, वही वही बैठा गुलशन. हमारा नाम सुनते ही सब प्रजा थर थर कांपने लगती है. सेवक, तू अकेला, तेरा साथीदार कहाँ है?
बोला महाराज. वो ठोटू में है,
क्या बोल रहा है?
वो ठोटू में है
अरे ठोटू का मतलब क्या होता है?
महाराज. तो पाचा गेट तो ठोटूवर आहे.
बोल. अबे बिरजू, एक कम क्या बात कर रहा है?
हुजूर सरकार, छोटू गया है.
तू भी वही बात कर रहा है. वो बता रहा है हमें बादशाह गेट हो रहा है, इसका मतलब हमें समझ में नहीं आता है.
वो ठोटू है.
अबे बिरजू, अंदर जाके आ.
हुजूर सरकार, आता हूँ सरकार,
और कितने आदमी हैं, क्या कर रहे हैं, देखे आ,
आता हूँ सरकार.
जल्दी आ.
सरकार, बहुत बुरा, बहुत बुरा.
अरे क्या बुरा,
वो आपके सिंहासन पर कर वो धुआं निकल रहा.
अरे धुवा नाही रे, ठोटू.
वीर दमड़ी का नौकर मेरे सिंहासन पर बैठकर दुआ कर रहा है. इसकी है जरूरत, इसकी है जरूरत. उसका इम्तिहान
बहुत बुरा है.
मैं खुद लेता हूँ.
ओके चलेगा चलेगा.
कमबख्त
छोटू है छोटू, बीच में नहीं आने का छोटू.
महाराजा का चरणी प्रणाम.
आशीर्वाद आहे, जाशील तिकडं कोण मारशी.
इसकी है जरूरत. इतना बड़ा मैं विराटपुर का राजा ठाकुर सेन हमें आशीर्वाद दे रहा है. मैं जिधर जाऊं उधर मैं पेट भरूं.
ले लो.
इसकी है जरूरत बर्दाश्त नहीं. दिनक दिनक दिन धा.
नना की ना की छोटू.
महाराज मेरे ऊपर बड़ा प्रसंग पड़ा है. मेरा दोस्त की औरत का एक ठगा उठा के लेके गए तो मैं क्या करूं महाराज?
अरे काय, अरे तिसऱ्याचे घेऊन ये. काय करायचं अं, एवढा आता जत्रा मित्रा बरेच आहे.
फिर महाराज फिर तीसरा क्या करेगा?
अरे चौथ्याचे घेऊन ये.
वही बात वही बात बोल रहा है तुम. फिर महाराज चौथा क्या करेगा?
मरू दे. अरे माझी घेऊन जा, मरू दे, मरू दे, माझी घेऊन जा.
फिर महाराज आपकी लेके जाऊं तो आप क्या करोगे?
छोटू लेके जाएगा.
मग तुझी दे,
क्या बोला कमबख्त?
तुझी दे, तुझी.
मेरी तेरी यही जरूरत.
मला शांत व्हा, मला शांत व्हा, मला शांत, मला शांत,
क्या शांत हूं तेरे दरबार में ये तुम्हारी हिम्मत.
मला शांत व्हा. काय काय होतंय, काय झालंय? मला नाही वाटलं बाबा मी कुठेतरी आहे म्हणून. काय होतंय? खोटू आले, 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 आले,
अरे क्या छोटू छोटू का मतलब क्या है?
अरे बाबा को रे.
आले, आले, आले.
छोटू का मतलब क्या होता है?
फोटो का मतलब छोटू होता है.
महाराज छोटू छोटू होता है.
हाँ, छो, छोटू का छोटू होता है.
अच्छा अच्छा, छोटू का मतलब छोटू होता है.
नहीं, छोटू छोटू होता है.
छोटू होता है.
छोटू होता है.
कमबख्त तू इतना प्यारा मेरा
काय काय काय?
गले लगाओ.
मेरे मुंह पे थूक रहा है.
आले, आले, आले.
ये आया क्या होता है?
अरे बाबा का आया होता है.
ये बाबा का आये, आये की बाबा ने बाबा की आये, बाबाची आये आणि बाबाचा बाये.
ठीक है
छोटू कदे
हम आते
आओ
हम आते.
काव काव.
आओ आओ.
अहो, आम्ही वाडी ठेवल्याची आता काय कावले लागलो काव.
अबे बिरजू, ए बोल रहा है?
मग तो कावला येतो वाडीला शिवतो आणि आम्ही म्हणतो काव.
तेरे को कुछ समझ में आ रहा है क्या?
अभी तुम जाओ.
ये बोल रहा है आओ, ये बोल रहा है काव, इसका मतलब
काव. अरे कावला.
आपको कौन है?
हाँ,
आप कौवा का है, कौवा.
हमें हमें कौवा कर रहा है, इसकी ये मजाल. आ आ थोड़ा नजदीक आ.
अहो पिंपलाच्या झाडाखाली, हो पिंपलाच्या झाडाखाली, झाडाखाली ओ काली आमचा दारू पाडी.
शाबाश.
ए
पिंपलाच्या झाडाखाली, झाडाखाली ओ काली आमचा दारू.
पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी. पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी.
पिंपलाच्या झाडाखाली, झाडाखाली ओ
ए छोटू होता छोटू.
ओ पिंपलाच्या झाडाखाली, झाडाखाली ओ काली आमचा
पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी. पिंपळाच्या झाडाखाली काळे आमचा दारू पाडी.
कोण मेला चुगली झाला, चुगली झाला ओ काली आमचा पकडून गेला. हो कोण मेला चुगली झाला, हो चुगली झाला ओ काली आमचा पकडून गेला.
कोण मेला चुगली झाला काळे आमचा पकडून गेला. कोण मेला चुगली झाला काळे आमचा पकडून गेला.
I, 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 I,
क्या बोल रहा है? मैं दारू पाड़ी, इसका मतलब समझ में आ रहा है मुझे.
I, मैं नहीं बोला.
आता हूं मैं.
आओ
पारा पारा हमें जागता रखना है.
आए
वापस आए.
महाराज महाराज
हाँ, आते हैं हम.
आए
महाराज आप आओ,
हाँ
आओ.
आप जाओ.
हाँ,
मूर्ख कुठचा.
हा मूर्खा कुठचा. चल.
त्याची दारू पाडायची ती सालं काढला नाही आपण.
हा? अरे मेल्या बघतो का हाय का नाही तो. मला सामान कुठं आहे तो, काय झालाय तो. हाय हाय. अरे उद्या सकाळी गेल्याच्या नंतर मला आयामध्ये अरे भावा, अरे तुझा सामान कुठं आहे?
तुझं सामान कुठं आहे?
हाय काय बघितलं? हाय हाय सर्व.
आहे ना, हा घे.
हा शाबास. मी म्हणतोय मेला मेला का काय? तुला काय वाटतंय?
नाही नेणार तो, काय वाटत नाही, अजिबात काय नाही.
तुला नाही काय वाटत? काय म्हणतोयस काय मग?
होय मग
नाही मग तुला काय वाटतंय?
मला लय लय वाटतंय, मला गार गार वाटतंय.
तुला काय वाटतंय? नाही मग तुला काय मनुष्य वाटतंय? तुला मनुष्य मनुष्य नारे गुट्ट माडे वाटे वाडा कुट्टुला नाडे उडे माडे उडे.
म्हणू का नको. यंदा पोरा नाड तुंडबिला गोंडला यंदा बी हाणतोय. चल पाठी जाऊया.
चल पाटी.
बरं हुशार.
पारा हुशार.
या चंदनपूर नगरीचे महामंत्रीपद मिळाल्यापासून या नगरीची सेवा डोळ्यात तेल घालून करत आलंय. महाराजांनी या राष्ट्राची सर्व जबाबदारी माझ्या सोपवली आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी मी नेहमी मनगटाच्या बळाचा आणि सुपीक बुद्धीचा उपयोग करून या राष्ट्राची सीमा अमर ठेवली आहे. प्रथम पहारेकराचा पहारा कसा चाललाय ते पाहिलं पाहिजे. राजसेवक, पहारा कसा चाललाय?
ए! ए, तुला सांगितलं होतं ना बाकीचं पाड्या सोडून लाव, बाजी काय बाजून. या आहे, या आहे, या आहे.
पहारा कसा चाललाय?
अरे पाडा बांधून ठेव सांगितलंय तुला, पाडा बांधून ठेव.
पाडा बांधलेलाच आहे, पण हा कशाला पाडा मारतो?
या आहे.
काय म्हणतो तो?
बाबाला बोलव.
या या आहे.
काय म्हणतोय? पहारा कसा चाललाय?
पाडा एकदम मस्त चाललाय.
ताने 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 ताना
महाराजांची वेळ झाले.
हा
ताना नानी नानी नी नाना आणि ताना नानी.
ना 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 ना.
महामंत्री, आपली प्रजा तर सुखी आहे ना?
महाराज, आपली प्रजा सुखी आहे, आपल्या नावाचे गुणगान गात आहे.
का नाही गाणार? तुमच्यासारखे प्रधानमंत्री आणि आमच्यासारखे राजे या चंदनपूर नगरीमध्ये असताना आपली प्रजाजन का सुखी असणार नाही? महामंत्री, आज एका महत्वाच्या कामासाठी दरबार भरून आला आहे. विराटपूरचा राजा वीरसेन याच्याबरोबर झालेल्या लढाईत आम्ही जेव्हा पराभूत झालो तेव्हापासून आम्ही त्याला खंडणी देत आलो, परंतु आज आम्ही असं ठरवलं आहे की त्याला खंडणी वगैरे द्यायची नाही. तर याविषयी आपले मत काय आहे महामंत्री?
महाराज, आपला विचार योग्य आहे. वीरसेनने केलेल्या अचानक हल्ल्यामुळे आपला पराभव पत्करावा लागला. आपण वीरसेनचा सहजासहज पराभव करू शकलो असतो.
महामंत्री, सैन्य सावधगिरीचा इशारा द्या, आम्ही रंगमाली जात आहोत.
या महाराज.
येतो आम्ही.
राजसेवक, आजपासून दरबारामध्ये
बोला नानी नानी ना आणि नाना
अरे तुझा नाना जाऊ दे, गाणं पूर्ण म्हण.
ताना नानी नाना नी नी नाना.
येत आहोत आम्ही.
चला.
वाटाणा म्हणा जाऊ का?
अरे मला वाटलं नानी नी नी नानी नानी नाना
ना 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 ना. नानाची टांग
पैसे पैसे भारत.
असेच वाढली वाऱ्याप्रमाणे मनुष्याचं जीवन भटकत असत, केवळ केवळ सुखासाठी.
याला
या वीरसेनचं जीवन सुद्धा जळा वाचून सागर नाही, अग्नी वाचून येत नाही. त्याचप्रमाणे या वीरसेनने जखम आणि खुनाशिवाय कदापि लढाई केलीच नाही. या त्रिखंडात वीरसेनचं नाव ऐकताच सारी प्रजा थरथर कापत असते. ज्यांनी ज्यांनी आमच्याशी वैर करण्याचा प्रयत्न केला त्यांना आम्ही धुलीस मिळवून त्यांच्याकडून खंडणी वसूल करत आलो. याच खुशीच्या आनंदात आपण आपल्या राजगादीचं दर्शन घ्या म्हटलं. सेवक, ताबडतोब मंत्रीला बोलवा.
हे जा
सेवक उठू.
कुत्र्याला बोलाव. नको म्हणतो मी कुठं म्हणतो.
महाराजांचे प्रणाम.
मंत्री, आम्ही खूप खूप म्हणजे खूप आनंदात आहोत. याच आनंदाच्या भरात सेवक, आम्हाला नाही, आम्हाला मदिरा पाहिजे आणि त्याचबरोबर नर्तिका, नर्तिका.
बघितले. कोण मरती का?
कोण मरती का?
अरे कंबट,
कोण मरती का? कोण? या आये या आये या आये या आये.
हमें गुस्सा मत दिलाओ, नहीं तो
महाराज, महाराज, मी काय म्हणतोय,
नर्तिका बोलाव. तुम्हाला जे मागाल ते मी देईन.
हा द्या, पण मी काय म्हणतो ऐकाल की नाही?
काय म्हणतो काय?
बोल बोल बेटा, बोल बोल ना.
मला काय वाटतंय माहितीये काय, महाराज बरेच दिवसांनी तापलेत, बरोबर आहे की नाही?
होय, बरेच दिवसांचा.
जरा महाराजांची सोय करूया.
होय होय, सोय करू
हा,
शाबास, खूप
महाराज, बरेच दिवसांचा.
बऱ्याच दिवसानंतर महाराजांची सोय करूया.
हुशार, शाबास, मी तुझ्यावर प्रसन्न आहे.
होय होय होय
प्रसन्न नाही, बक्षीस द्यायचं.
देणार, माझ्या मुद्रिका काढून तुला देणार, परंतु नर्तिका, नर्तिका.
मी काय म्हणतोय, तुझी मुद्रिका
होय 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 महाराज तापले.
अबे बिजू कंबा,
तुमची व्यवस्था करू का बाहेरच्या दगडात हाकलून देऊ?
अकलून देव. हा ए नाही नाही,
तुझी हिंमत.
नाही नाही, हिंमत नाही, किंमत भरपूर आहे.
हिम्मत किम्मत.
हा, जल्दी जल्दी जल्दी
हा, मी काय म्हणतोय,
जल्दी जल्दी.
बुलाओ. अबे कंबट,
ए बापू, नाही नाही रे, आली गाची रे.
अरे बुला,
अरे बोलात का?
जा घेऊन ये.
अरे तुझी वाचा गेली ती मग मला पहिलं नाही की सांगायचं
सांगत होता पण त्याला धीर नाही.
काय त्याला तो तापलेला गाडी.
मी काय म्हणतोय, हा तापू दे. अरे तू गप रे,
बापरे, मध्ये मध्ये येतो.
हा धोंडू आहे ना.
मैं उठू.
कोण
दिनक दिनक दिन धा.
अरे
आले?
याची धिनाक दिन दहा धिंडा काढ, मला काय फरक पडत नाही.
तिकडे
महाराज, मी काय म्हणतोय,
बोल.
शांत
महाराज आहे ना, बसायला सोय करायला पाहिजे ना.
महाराज, तुम्ही शांत व्हा महाराज, शांत.
बसायला सोय पाहिजे.
हा
होय
माझं सिंहासन असताना
हा मग मी
होय होय बाई, हो बाई.
मला बसायला सोय हवी.
करुणी साज नटले मी आज, करुणी साज नटले मी आज, शृंगार केलाय असा, शृंगार केलाय असा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. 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 करुणी साज नटले मी आज, करुणी साज नटले मी आज, शृंगार केलाय असा, शृंगार केलाय असा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मोत माझ्या रंगून गेले सारी ही नगरी, सारी ही नगरी, सारी ही नगरी. या बसा तुम्ही सोबतीला राखते मर्जी, राखते मर्जी, राखते मर्जी. चंद्रवाणी रूप माझे, चंद्रवाणी रूप माझे, नजर लावू नका. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा. मी करते तुम्हाला मुजरा पावन मैफिलीत बसा.
मंत्री, सर्व राजांकडून मांडविकत्व येत आहे ना?
महाराज, सर्व राजांकडून खंडी येत आहे, पण
दिनक दिनक दिन धा.
डोक्यात घाली.
मंत्री, तुम्ही वीरसेन डाकूचे मंत्री आहात हे विसरलात की काय? बोला बोला, पण या शब्दाचा अर्थ काय?
महाराज, विराट पुढचा राजा चंद्रसेन यांनी तीन वर्षे खंडी दिली नाही.
Yeah.